हा आपलं बाहेरचा परिसर आहे. Ample two wheeler, four wheeler parking दिलेली आहे. 7 माळ्याचा दोन विंगचा आपला हा कॉम्प्लेक्स आहे. मित्रांनो, व्हिडिओ चालू करायचा आधी रिक्वेस्ट करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला आत्ताच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि पेज फॉलो करा. मित्रांनो, आज ज्या घराची ॲड तुम्ही बघणार आहे ते एक स्पेशियस 2 BHK flat आहे, ज्यामध्ये तुम्हाला मोठी बाल्कनी भेटेल. मित्रांनो, सर्वांचं एक स्वप्न असतो की 2 BHK घ्यायचं, 1 BHKला 2 BHK upgrade करायचं आणि त्यामध्ये मोठी बाल्कनी पाहिजे. तर हा व्हिडिओ आणि हा प्रोजेक्ट तुमच्यासाठी आहे. ह्या फ्लॅटचं टोटल एरिया 950 स्क्वेअर फीट आहे. प्राईस हे जवळजवळ तुम्हाला 65 लाखापर्यंत जातो. डोंबिवली वेस्ट कुंभारखाणपाड्यामध्ये आहे. स्टेशनपासून 2 किलोमीटर आहे. येणे जाण्यासाठी शेअरिंग रिक्षा अवेलेबल आहे. हा आपलं किचन. किचनमध्ये पण ड्राय बाल्कनी दिलेली आहे. 7 माळ्याचा हा टावर असल्यामुळे आपल्याला व्हेंटिलेशन चांगला भेटतो. KDMCApproved आहे, CC, OC, MahaRERA registered आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रेडी पझेशन आहे. हा आपलं मास्टर बेडरूम. मास्टर बेडरूममधला हा आपला कॉमन वॉशरूम. ह्या प्रोजेक्टचं विशेष म्हणजे ह्यामध्ये तुम्हाला सर्व फ्लॅट हवेशीर वाट मिळेल. ह्यामध्ये तुम्हाला 1 BHK पण भेटेल. 1 BHK तुम्हाला एक जवळजवळ 45 लाखाला जाईल, अदर चार्जेस एक्स्ट्रा. तुम्हाला हा प्रोजेक्ट बघायचा असेल तर दिलेल्या नंबरवर आम्हाला लवकर कॉन्टॅक्ट करा. ह्यामध्ये 1 BHK तुम्हाला एक 45-47 लॅक्सच्या आसपास जाईल, other charges extra. 2 BHK जे आहे ते 65 लाखाच्या आसपास जाईल. डोंबिवलीमध्ये मित्रांनो, जे स्क्वेअर फीटचं रेट चाललं आहे, 6,500 ते 7,000 चाललेलं आहे. Depending upon project to project हा रेट चेंज होतो. हा आपलं किड्स बेडरूम किंवा गेस्ट बेडरूम आहे. तुम्हाला हा व्हिडिओ बघताना लक्षात आलं असेल की ह्यामध्ये सर्व फ्लॅट प्रशस्त, स्पेशियस आहे आणि व्हेंटिलेशन पण एकदम जबरदस्त आहे. तर हा फ्लॅट आणि प्रोजेक्ट बघायला लवकर या. तुम्ही व्हिडिओला लाईक करायला विसरून जाता, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेज आहे ते फॉलो करा. हा जे आपला प्रोजेक्ट आहे डोंबिवली वेस्ट कुंभारखानपाड्यामध्ये आहे, 2 किलोमीटर आहे, KDMCApproved आहे. कोणतं पण बँकेचा 90% लोन होऊन जाणार. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप आभार. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.